Amravati जिल्ह्यामध्ये कडक संचारबंदी लावण्यात आलेली आहे. त्यातच अमरावती शहर पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांनी ओळखपत्राशिवाय कुणालाही पेट्रोल देऊ नये असे आदेश सर्व पेट्रोल पंप मालकांना देण्यात आलेले आहेत. अशामध्ये आता दोन ते तीन दिवसांपासून प्रत्येक पेट्रोल पंप येथून महत्त्वाचे वैद्यकीय कागदपत्राशिवाय पेट्रोल देणे बंद करण्यात आलेले आहे. मात्र अमरावती शहरामध्ये आता पेट्रोल मिळत नसल्याने अनेकांना नाहक त्रास होताना दिसून येत आहे. विदर्भ न्यूजने स्टिंग ऑपरेशनमध्ये वलगाव रस्त्यावरील अपना बेकरीजवळ एक व्हिडिओ स्टिंग ऑपरेशन केले. यामध्ये चक्क बारा ते तेरा वर्ष वयोगटातील लहान मुले चक्क रस्त्यावरच हातात बॉटल घेऊन पेट्रोल लो पेट्रोल असे ओरडत पेट्रोल विकण्याचा त्यांनी व्यवसाय सुरू केलेला आहे. हा बघा आमच्या विदर्भ न्यूज स्टिंग ऑपरेशनमधील हे दृश्य. लहान मुले असल्याने ते बालकामगार यात मोडले जात असताना दर्शकांनो क्षमा करा, या मुलांचे चेहरे आम्ही आपणास स्पष्ट दाखवू शकत नाही. चक्क कुणी दुभाजकावर उभे राहून पेट्रोल बॉटलमध्येच विकत आहे. तेही एका लहान बाटलीमधील पेट्रोल चाळीस रुपये तर एक लिटर बाटलीमधील पेट्रोल एकशे पन्नास रुपयांमध्ये विकल्या जात आहे. हा प्रकार गुरुवारी तेरा मेचे सकाळी विदर्भ न्यूजच्या स्टिंग ऑपरेशनमध्ये कैद करण्यात आलेला आहे. तर बाजूलाच दोन युवक चक्क मोठ्या बॉटलमध्ये पेट्रोल विकताना आढळून आले. एका पानटपरीच्या मागे इतर बॉटल लपवून ठेवून काचेच्या बॉटलमध्ये तर मोठ्या बॉटलमध्ये सुद्धा पेट्रोल विक्री करण्यात येत आहे. या प्रकाराला काय म्हणायचं? या प्रकाराला आता नेमके काय म्हणावे? लॉकडाऊनच्या काळामध्ये पेट्रोल मिळत नसताना आता पेट्रोलमध्ये सुद्धा काळा बाजार झाल्याचे स्पष्ट झाले आहे. खरंच कुण्या पेट्रोल पंप मालकांनी पेट्रोलच्या कॅन विकल्या आहेत का आणि या मुलाच्या मागे मुख्य कोण व्यक्तीचा समावेश आहे याचा तपास लावणे आता महत्त्वाचे झाले आहे. अतिज्वलनशील जे इतर बाहेर विकण्यास सक्त बंदी असते, एकीकडे कडक उन्हाळा, त्यामध्ये खुल्यावर पेट्रोलची विक्री करणे सर्वांनाच धोकादायक आहे. मात्र याकडे पोलिसांची नजर का चुकत आहे? खरंच हा प्रकार महाराष्ट्रात तेही अमरावती शहरात घडताना दिसत आहे. हे अमरावती पोलिसांना आव्हानच झालेले आहे. कोरोनाच्या लॉकडाऊनच्या काळामध्ये अवैध धंदे चालकांनो सावध व्हा. कदाचित विदर्भ न्यूजचा स्टिंग ऑपरेशन कॅमेरा आपणाकडे सुद्धा फिरू शकतो. आता पुन्हा संचारबंदीमध्ये आमचा बेधडक विदर्भ न्यूजचे स्टिंग ऑपरेशन सुरूच राहणार आहे. Vidarbha news bureau, Amravati.